नमस्कार मित्रांनो, swyamprerna यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा खास आणि अत्यंत प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहे, जो दीर्घकाळच्या अनुभवावर आणि जुन्या पारंपरिक उपचार पद्धतींवर आधारित आहे. हा देशी उपाय खास करून आपल्या शरीराच्या हाडांमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या वेदना, ताठरपणा, जखडल्यासारखे वाटणे, जडपणा आणि सांध्या सांध्यांमध्ये साठलेल्या त्रासाला हळूहळू दूर करण्यासाठी आश्चर्यकारक परिणाम दाखवतो. तसे तर मी यापूर्वीही आरोग्याशी संबंधित आजार आणि समस्यांवर अनेक व्हिडिओ बनवले आहेत, ज्यात वेगवेगळ्या रोगांबद्दल सविस्तर माहिती दिली आहे आणि त्यांच्यासाठी आयुर्वेदिक व घरगुती उपायही तुमच्यासोबत शेअर केले आहेत. पण आजची पद्धत जी मी तुमच्यासमोर मांडत आहे ती इतर सर्व उपायांपेक्षा खूपच सोपी आहे. ही इतकी सोपी आहे की तिला झटपट तयार करता येते आणि यात तुम्हाला खूप मेहनत करावी लागत नाही किंवा जास्त वेळही द्यावा लागत नाही. या उपायाची सर्वात मजेदार गोष्ट ही आहे की यासाठी फक्त दोन वस्तूंची गरज लागते. या दोन्ही वस्तू इतक्या सामान्य आणि सहज उपलब्ध आहेत की त्या एकतर तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असतील किंवा तुमच्या जवळच्या कुठल्याही किराणा दुकानातून किंवा जनरल स्टोअरमधून तुम्ही काही मिनिटात खरेदी करू शकता. हे बनवण्याची प्रक्रिया इतकी सोपी आहे की तुम्ही सकाळची वेळ निवडा किंवा संध्याकाळची, तुम्ही ते लगेच बनवू शकता. पण इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. या उपायाचा पूर्ण फायदा तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही माझे प्रत्येक वाक्य लक्षपूर्वक ऐकाल, प्रत्येक ओळ नीट समजून घ्याल आणि कोणतीही घाई न करता ते आपल्या दैनंदिन जीवनात स्वीकाराल. आता मी तुम्हाला एक अगदी स्पष्ट आणि सरळ गोष्ट सांगू इच्छिते. जर तुमच्या खांद्यांमध्ये नेहमी जडपणा जाणवत असेल, जणू काही तिथे कोणीतरी वजन ठेवले आहे, जर मध्ये तिथे काहीतरी टोचल्यासारखं किंवा वेदना होत असतील, जर तुमच्या गुडघ्यामध्ये सुई टोचल्यासारखी कळी येत असेल, चालल्यावर जळजळ होत असेल, जर तुमच्या हातापायांच्या सांध्यांमध्ये नेहमी वेदना आणि ताठरपणा राहत असेल आणि जर तुमच्या स्नायूंमध्ये सतत ओढल्यासारखे, ताणल्यासारखे किंवा तणाव जाणवत असेल, तर हा देशी उपाय तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी ठरणार नाही. विशेषतः जेव्हा तुम्ही चालायला लागता किंवा जिने चढण्याचा प्रयत्न करता आणि त्यावेळी वेदना आणि अस्वस्थता वाढते, तेव्हा तुम्ही हा घरगुती उपाय नक्कीच करून पाहिला पाहिजे. बघा मित्रांनो, आपल्या शरीरात जेव्हा दोन हाडे एकमेकांना मिळतात तेव्हा तिथे एक सांधा तयार होतो.
आणि त्या सांध्याच्या मध्ये एक मऊ थर असतो, जो गादीप्रमाणे काम करतो. सामान्य भाषेत याला गादी म्हटले जाते, पण वैद्यकीय भाषेत त्याला कार्टिलेज म्हणतात. हे कार्टिलेज दोन्ही हाडांना एकमेकांवर घासण्यापासून वाचवते आणि त्यांना हालचाल करण्यासाठी म्हणजे चालण्या, फिरण्यास मदत करते. पण जसजसे आपले वय वाढते किंवा शरीर कमकुवत होऊ लागते, तसतसे हे कार्टिलेज हळूहळू झिजू लागते. अनेक वेळा तर हा थर पूर्णपणे नाहीसा होतो. जेव्हा हा मऊ गादीसारखा थर नाहीसा होतो, तेव्हा दोन्ही हाडे थेट एकमेकांवर आदळू लागतात आणि यामुळेच गुडघे, खांदे किंवा इतर कोणत्याही सांध्यात तीव्र वेदना, सूज आणि समस्या सुरू होतात. बरेच लोक सांगतात की त्यांच्या गुडघ्यांमध्ये सुई टोचल्याप्रमाणे वेदना होतात, खांदे जखडतात आणि बोटेही सहजपणे वळत नाहीत. तुम्हीही तुमच्या आजूबाजूच्या वडीलधाऱ्या माणसांकडून ऐकले असेल की आता जिने चढवत नाहीत, बोटांची मूठ वळत नाही, उठून चालायचा प्रयत्न करताच पायात प्रचंड वेदना होतात. या सर्व गोष्टी स्पष्टपणे दर्शवतात की त्यांच्या सांध्यातील कार्टिलेज एकतर खूप पातळ झाले आहे किंवा पूर्णपणे संपले आहे. आता जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे त्याची सर्वात खास गोष्ट ही आहे की तो शरीरात पुन्हा कार्टिलेज तयार होण्यास मदत करतो, जुन्या खराब झालेल्या सांध्यांची स्थिती सुधारतो आणि हाडांना पुन्हा लवचिक व मजबूत बनवतो. जसे मी आधीच म्हटले होते, हे बनवण्यासाठी फक्त दोन वस्तूंची आवश्यकता आहे, पण ते कसे बनवायचे आणि कसे वापरायचे हे टप्प्याटप्प्याने समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करते की संपूर्ण माहिती काळजीपूर्वक ऐका, नीट समजून घ्या आणि आपल्या जीवनात तिचा अवलंब करून नक्कीच फायदा घ्या. तर सर्वात आधी तुम्हाला एक अगदी स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी काचेची बाटली घ्यावी लागेल. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही बाटली कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकची नसावी, ती फक्त आणि फक्त काचेचीच असली पाहिजे. कारण जेव्हा आपण कोणतेही तेल, विशेषतः देशी किंवा आयुर्वेदिक उपायांमध्ये वापरले जाणारे तेल प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतो, तेव्हा त्या प्लास्टिकमधील रसायने हळूहळू तेलाची गुणवत्ता खराब करतात आणि त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात कमी होतो. जर तुमच्या घरी आधीपासूनच मोहरीचे तेल असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता, पण जर तुम्हाला वाटत असेल की या उपायाने तुम्हाला अधिक फायदा आणि जलद परिणाम मिळावा, तर माझा सल्ला आहे की तुम्ही मोहरीच्या तेलाऐवजी तिळाचे तेल वापरावे, कारण तिळाचे तेल पूर्णपणे नैसर्गिक आणि भेसळमुक्त असते आणि प्राचीन काळापासून सर्व प्रकारच्या वेदना दूर करण्यासाठी एक जबरदस्त उपाय मानले गेले आहे. आयुर्वेदात तिळाच्या तेलाला सर्वोत्तम आणि प्रभावी औषध मानले आहे. इतकेच नाही तर धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये लिहिले आहे की तेल या शब्दाची खरी उत्पत्ती तीळ या शब्दापासून झाली आहे आणि बाकीची सर्व तेले नंतर आली. आयुर्वेदातील प्रसिद्ध ग्रंथ अष्टांग हृदयमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की जी व्यक्ती रोज आपल्या संपूर्ण शरीरावर तिळाच्या तेलाने हलक्या हातांनी मालिश करते ती आयुष्यभर गुडघेदुखी, सांधेदुखी आणि शरीराच्या कोणत्याही भागात होणाऱ्या वेदनांपासून दूर राहते. याच कारणामुळे मी तुम्हाला या खास देशी उपचारासाठी तिळाचे तेल वापरण्याचा सल्ला देत आहे. आता मित्रांनो, या संपूर्ण घरगुती आणि देशी उपचाराला पूर्णपणे तयार करण्यासाठी आपल्याला आणखी एका अत्यंत आवश्यक आणि प्रभावी वस्तूची गरज आहे आणि ती वस्तू म्हणजे कापूर. कापुराचे नाव तुम्ही सर्वांनी नक्कीच ऐकले असेल आणि जवळजवळ प्रत्येक घरात पूजापाठ, आरती आणि धार्मिक कार्यांसाठी तो ठेवलेला असतोच. पण त्याचा उपयोग केवळ पूजेपुरताच मर्यादित नाही. आजकाल लोक कापुराचा वापर श्वास घेण्यास त्रास होत असल्यास, बंद नाक उघडण्यासाठी आणि शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारण्यासाठीही करू लागले आहेत. कापुराची सर्वात खास गोष्ट ही आहे की तो आपली श्वास घेण्याची क्षमता खूप वेगाने वाढवतो आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता मजबूत करतो. पण या खास देशी उपायामध्ये आपण त्याचा वापर केवळ आणि केवळ वेदना, सूज आणि सांध्यांमध्ये साचलेला ताठरपणा घालवण्यासाठी करणार आहोत, जेणेकरून जिथे कुठेही हाडांमध्ये समस्या आहे किंवा हालचालीत अडथळा येत आहे तिथे आराम मिळू शकेल. आता तुम्हाला हे करायचे आहे की कापराचे फक्त दोन छोटे छोटे तुकडे घ्यायचे आहेत. या दोन्ही तुकड्यांना तुम्ही खलबत्त्यात किंवा एखाद्या जड आणि मजबूत वस्तूच्या मदतीने चांगले कुटून घ्या, जेणेकरून कापराची बारीक पावडर तयार होईल आणि त्यात कोणताही मोठा तुकडा शिल्लक राहणार नाही. यानंतर जी पावडर तयार झाली आहे ती त्याच काचेच्या बाटलीत टाका, ज्यात तुम्ही आधीपासूनच तिळाचे तेल भरून ठेवले आहे. कापराची पावडर तेलात मिसळताच बाटलीचे झाकण व्यवस्थित बंद करा आणि हलक्या हाताने हळूहळू हलवा, जेणेकरून तेल आणि कापूर एकमेकांमध्ये पूर्णपणे मिसळून एकजीव मिश्रण तयार होईल. आता हे तयार केलेले तेल कमीत कमी एक तास थेट आणि कडक उन्हात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर हे काम अगदी सहज होईल.
कारण त्यावेळी सूर्यकिरणे खूप तीव्र आणि प्रभावी असतात. पण जर हिवाळ्याचे दिवस असतील किंवा आकाशात ढग दाटून आले असतील आणि ऊन कमी असेल, तर या कामात थोडी अडचण येऊ शकते. अशा वेळी प्रयत्न करा की तेल अशा दिवशी उन्हात ठेवावे जेव्हा सूर्यकिरणे तीव्र असतील आणि थेट तेलाच्या बाटलीवर पडू शकतील. पूर्णांक एक दशांश तास उन्हात ठेवल्यानंतर हे तेल पूर्णपणे प्रभावी आणि वापरासाठी तयार होईल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ही जाणून घेणे आहे की या तेलाचा वापर केव्हा आणि कसा करायचा, जेणेकरून त्याचा परिणाम सर्वात जास्त आणि सर्वोत्तम प्रकारे होऊ शकेल. हे तेल लावण्याची सर्वोत्तम वेळ सकाळची किंवा दिवसाची असते. शक्यतो हे तेल संध्याकाळनंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी लावू नका, कारण त्यावेळी त्याचा परिणाम तितका प्रभावी होत नाही. आता जेव्हा तुम्ही हे तेल वापरायला घ्याल तेव्हा सर्वात आधी आपल्या दोन्ही तळहातांवर पुरेसे तेल घेऊन हलक्या हाताने एकमेकांवर चोळा. जेव्हा तळहात थोडे गरम होतील तेव्हा हे तेल त्या भागावर लावायला सुरुवात करा जिथे वेदना, सूज किंवा ताठरपणा आहे. तुम्ही हे तेल गुडघ्यांवर, खांद्यांवर, कंबरेवर, पाठीवर किंवा कोणत्याही सांध्यावर आरामात लावू शकता. लक्षात ठेवा की या तेलाने मालिश फक्त हलक्या हाताने करायची आहे, जोरजोरात घासायचे नाही. याचा परिणाम हळूहळू आतपर्यंत जातो आणि तिथून काम करायला सुरुवात करतो. हे बनवणे जितके सोपे आहे तितकाच जबरदस्त आणि टिकाऊ परिणाम हे दाखवते. यासोबतच या तेलाची शक्ती दीर्घकाळ टिकून राहावी यासाठी आवश्यक आहे की तुम्ही ही बाटली दररोज कमीत कमी अर्धा तास उन्हात नक्की ठेवा. अर्धा तास पूर्ण झाल्यावर बाटली पुन्हा घरात आणून ठेवा. या पद्धतीने जेव्हा हे तेल दररोज सूर्यकिरणांमधून ऊर्जा घेते तेव्हा त्यात सूर्यचिकित्सेचा गुणधर्म येतो.
यामुळे या तेलाची औषधी शक्ती आणखी वाढते आणि ते शरीरात जाऊन अधिक वेगाने परिणाम दाखवते.
आता जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल की तुमच्या शरीरातील जुन्या आणि अनेक वर्षांपासून चालत आलेल्या वेदना कायमच्या दूर व्हाव्यात, तर तुम्हाला यासोबतच काही इतर लहान सहान गोष्टींचीही काळजी घ्यावी लागेल. जसे की रात्री झोपण्यापूर्वी कधीही दही, ताक किंवा कोणत्याही प्रकारचे आंबट पदार्थ खाऊ नयेत. याशिवाय राजमा, तुरीची डाळ, बटाटा, फ्लावर आणि पांढरा भात यांसारख्या गोष्टींचे सेवन कमीत कमी करण्याचा प्रयत्न करा. या सर्व गोष्टी आपल्या शरीरात वात वाढवतात.
जेव्हा शरीरात वात जास्त वाढतो तेव्हा सांध्यांमधील नैसर्गिक ओलावा कोरडा होऊ लागतो आणि कार्टिलेज म्हणजेच तो मऊ थर जो हाडांमध्ये गादीप्रमाणे काम करतो तो कमकुवत होऊन हळूहळू नाहीसा होऊ लागतो. म्हणूनच वात वाढवणाऱ्या पदार्थांपासून दूर राहणे किंवा त्यांचे सेवन मर्यादित प्रमाणात करणे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय काही सोपे आणि घरगुती उपाय असेही आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही शरीरातील अतिरिक्त वात बाहेर काढू शकता. त्यापैकी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे मेथीचे दाणे. तुम्हाला दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीचे दाणे पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हे भिजवलेले दाणे चांगले चावून चावून खायचे आहेत. हा उपाय शरीरातील अनावश्यक गॅस, सूज आणि जडपणा बाहेर काढण्यासाठी खूप प्रभावी आहे आणि यामुळे सांध्यांचे आरोग्य दीर्घकाळ चांगले राहते. यासोबतच एक अत्यंत सोपे पण फायदेशीर योगासन आहे, ते म्हणजे पवनमुक्तासन. जर तुम्ही हे आसन दररोज एकदा किंवा दोनदा आरामात केले तर शरीरात साचलेली अतिरिक्त हवा सहजपणे बाहेर निघून जाते, पोट हलके होते आणि सांधेदुखी हळूहळू कमी होऊ लागते. तर मित्रांनो, या खास आणि घरगुती उपायामध्ये आपण फक्त तीन वस्तूंचा वापर केला. पहिले तिळाचे तेल, दुसरे कापूर आणि तिसरे मेथीचे दाणे. जर तुम्ही या तिन्ही गोष्टींचा वापर त्याच पद्धतीने केला जसे तुम्हाला सांगितले आहे आणि ते रोज नियमाने केले तर तुम्ही तुमच्या शरीरातील अत्यंत जुन्या आणि हट्टी वेदनांपासूनही सुटका मिळवू शकता आणि एक निरोगी, सक्रिय आणि वेदनारहित जीवन जगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंब यांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरोग्याशी संबंधित अशीच माहिती मिळत राहील. धन्यवाद.